चोवीस तासानंतर आत्मा कुठे जाते? जाणून घ्या गरुड पुराण काय सांगते. सनातन धर्मात गरुड पुराण हे अठरा महापुराणापैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूचे वाहन गरुड आणि श्रीहरी याच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग सांगितला आहे. मृत्यूनंतर आत्मा कुठे जाते? जाणून घ्या गरुड पुराण काय सांगते. ब्रह्मचर्याने आई वडील आणि शिक्षकांशिवाय इतर कोणालाही खांदा देऊ नये, यामुळे त्याचे ब्रह्मचर्य मोडते. अंत्यसंस्कार करण्यापूर्वी कोणत्याही मृत शरीराला प्रथम गंगाजलाने स्नान करावे आणि नंतर चंदन, तूप किंवा तिळाच्या तेलाने लेपित करावे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी आपल्या आजी आजोबांकडून ऐकले असेलच की चांगले कामे केल्याने स्वर्ग मिळतो आणि वाईट कृत्य आपल्याला नरकात घेऊन जातात. स्वर्गात मानवी आत्म्याचे स्वागत केले जाते आणि त्यांचा सत्कार केला जातो, तर नरकात माणसाला त्याच्या वाईट कर्माची शिक्षा भोगावी लागते. तसेच कर्मानुसार स्वर्ग आणि नरकात जाण्याचा उल्लेख आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरकाचे शब्द किती अचूक आहेत हे सांगता येत नाहीत, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट नक्कीच स्पष्ट केले आहे की आत्मा कधीही संपत नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याचप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलते. केवळ पाच घटकापासून बनवलेले शरीर मरण पावते. अशा परिस्थितीत प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उद्भवतो की जर आत्मा मेली नाही तर शरीर मरण पावल्यानंतर ती कुठे जाईल, त्याला नवीन शरीर कसे मिळेल? गरुड पुराणात याबद्दल काय सांगितले आहे ते जाणून घेऊया. आत्मा प्रथम यमलोकात जाते. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत नेण्यासाठी येतात. यमदूत येताच आत्मा शरीर सोडते आणि त्यांच्यासोबत यमलोकाकडे जाते. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला चोवीस तास तेथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगतात. यानंतर आत्म्याला त्याच घरात सोडले जाते जिथे त्याचे आयुष्य गेले. तेरा दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांसोबत राहते. मान्यता आहे की ज्याने आयुष्यात चांगली कामे केली त्याला प्राण सोडण्यास फार त्रास होत नाही, परंतु ज्याने वाईट कृत्य केली आहे त्याला आपले प्राण सोडण्यासाठी खूप वेदना होतात. तेरा दिवसानंतर पुढचा प्रवास निश्चित होतो. गरुड पुराणानुसार तेरा दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गावर जावे लागते. यमलोकाला जात असताना त्याला तीन वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. व्यक्तीच्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते की त्याला कोणत्या मार्गावर पाठवले जाईल. पहिला अर्ची मार्गचा म्हणजे देवलोकचा प्रवासाचा मार्ग मानला जातो.
दुसरा मार्ग धूम मार्ग, पितृलोकचा मार्ग आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा मार्ग आहे. पाप आणि पुण्याला निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते.